नमस्कार. आज आपण एका अशाच जबरदस्त साहित्यकृतीबद्दल बोलणार आहोत, जिने म्हणजे मराठी साहित्यावर आणि वाचकांच्या मनावर एक कायमची अशी छाप सोडली आहे. मी बोलतोय रणजित देसाईंच्या श्रीमान योगीबद्दल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित तर अनेक पुस्तकं आहेत, पण ही कादंबरी काय म्हणतात त्याला एका वेगळ्याच उंचीवर आहे.
अगदी बरोबर. श्रीमान योगी ही केवळ एक ऐतिहासिक कादंबरी नाहीये. ती एका युगाचा, एका महापुरुषाचा, अंतरंगाचा आणि त्याच्या ध्येयवादी जीवनाचा इतका सखोल वेध घेते ना, खरंच एक अप्रतिम कलाकृती आहे. तिचं महत्त्व फक्त महाराष्ट्रापुरतं नाहीये खरं तर.
म्हणूनच आजच्या आपल्या या विशेष चर्चेत आपण याच कादंबरीवर फोकस करणार आहोत. आपल्याकडे जे काही स्रोत आहेत, म्हणजे विविध परीक्षणं, गुडरीड्स, रासिक साहित्य LLP, Amazon, फ्लिपकार्टवरच्या वाचकांच्या प्रतिक्रिया, त्यांचं विश्लेषण, या सगळ्याच्या आधारावर आपण या कादंबरीचे वेगवेगळे पैलू उलगडून बघणार आहोत.
हो, आणि आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे नाही का? म्हणजे श्रीमान योगीला मराठी साहित्यात इतकं महत्वाचं स्थान का मिळालं, रणजित देसाईंची जी लेखनशैली आहे ती इतकी प्रभावी का ठरते, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चित्रण केलंय ते इतकं खरं वाटणारं आणि तरीही आपल्याला प्रेरणा देणारं कसं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूया.
बरोबर. चला तर मग या महाकादंबरीच्या जगात एक खोलवरची सफर करूया.
सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टीपासून. श्रीमान योगी नक्की आहे तरी काय?
तर श्रीमान योगी ही रणजित देसाईंनी लिहिलेली आणि साधारण 1984 साली प्रकाशित झालेली एक बृहद कादंबरी आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनकार्यावर आधारित आहे आणि ती प्रकाशित झाल्यापासूनच काय सांगू, वाचकांना अक्षरशः वेड लावलं तिने. आज ती मराठी साहित्यातला एक महत्त्वाचा सांस्कृतिक आणि साहित्यिक ठेवा मानली जाते.
इतकंच नाही तर तिचे इंग्रजी आणि इतर काही भारतीय भाषांमध्ये अनुवाद पण झाले आहेत. त्यामुळे तिची कीर्ती जगभर पसरली असं म्हणायला हरकत नाही.
आणि या प्रचंड लोकप्रियतेमागे देसाईंचा एक विशिष्ट दृष्टिकोन होता, बरोबर? म्हणजे त्यांनी महाराजांना कसं चित्रित केलं आहे याबद्दल आपल्या स्रोतांमध्ये काय म्हटलं आहे?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. स्रोतांमधून हे अगदी स्पष्ट होतं की रणजित देसाईंचा उद्देश शिवाजी महाराजांना देवत्व देण्याचा नव्हता किंवा त्यांना कोणीतरी अमानवी योद्धा वगैरे दाखवण्याचा नव्हता. उलट त्यांना महाराजांमधला माणूस दाखवायचा होता. एक असा नेता जो स्वप्न बघतो, जो चुकांमधून शिकतो, ज्याला भावना आहेत आणि जो प्रचंड इच्छाशक्ती आणि दूरदृष्टीने आपलं ध्येय साध्य करतो. अर्थात हे करताना त्यांनी महाराजांच्या कार्याची भव्यता किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आदर कुठेही कमी होऊ दिलेला नाही. ही जी मानवी पातळीवरची मांडणी आहे ना, तीच या कादंबरीला इतकी खास बनवते.
म्हणजे एका महापुरुषाला त्याच्या मानवी गुणांसकट सादर करणं हेच या कादंबरीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणता येईल आणि हे साधण्यासाठी देसाईंची लेखनशैली ती नक्कीच कारणीभूत ठरली असणार. त्यांच्या कथाकथनाबद्दल, त्यांच्या शैलीबद्दल काय निरीक्षण आहेत स्रोतांमध्ये?
नक्कीच. देसाईंच्या लेखनशैलीची ताकद अनेक ठिकाणी अधोरेखित केली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ऐतिहासिक तथ्यांना प्रचंड महत्त्व दिलं आहे. खूप खोलवर जाऊन संशोधन करूनच त्यांनी ही कादंबरी लिहिली आहे, हे आपल्याला पानोपानी जाणवतं. पण ती फक्त माहिती नाहीये, त्यांनी ती कथा रंजक आणि एकदम प्रवाही ठेवली आहे.
आणि एक गोष्ट जी सतत समोर येते ती म्हणजे त्यांनी महाराजांचं चित्रण करताना उगाचच देव्हारे मजवणं टाळलंय. याचा नेमका अर्थ काय, याबद्दल जरा विस्ताराने सांगाल?
म्हणजे असं की देसाईंनी महाराजांना एक आदर्श नायक म्हणून नक्की उभं केलंय, पण तो मानवी पातळीवरचा नायक आहे. त्यांच्या चुका असतील, त्यांच्यासमोरची आव्हानं असतील, त्यांचे भावनिक संघर्ष असतील, याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं नाही. बघायला गेलं तर अनेक चरित्रामध्ये किंवा कथांमध्ये नायकाला एकदम निर्दोष दाखवण्याचा प्रयत्न असतो.
हो, असतो.
देसाईंनी तो मोह टाळला. त्यामुळे महाराज आपल्याला अधिक खरे वाटतात, अधिक आपल्यासारखे वाटतात आणि तरीही त्यांची महानता कुठेही कमी होत नाही, ती अबाधित राहते.
आणि त्यांची वर्णन करायची पद्धत, किल्ले, निसर्ग, युद्ध, दरबार, इतके तपशील इतके जिवंतपणे उभे केले आहेत की वाचक नकळतपणे त्या 17व्या शतकात पोचतो, जणू आपण स्वतःच तिथे आहोत.
त्या काळातले पोशाख, भाषा, सामाजिक रीतिरिवाज, भौगोलिक परिस्थिती या सगळ्यांचं इतकं सूक्ष्म चित्रण आहे की ते वाचकाला त्या काळात घेऊन जातं. याच अस्सलतेमुळे कादंबरी जास्त विश्वासार्ह वाटते, जरी ती काही पूर्णपणे ऐतिहासिक डॉक्युमेंट नसली तरी.
या लेखनशैलीचा वाचकांवर जो परिणाम होतो तो पण खूप महत्वाचा आहे. एका प्रतिक्रियेमध्ये कोणीतरी म्हटलं होतं की कादंबरी संपल्यावर वाचकाला तीव्रतेने जाणवतं की आपण शिवाजीला गमावले. हे वाक्य म्हणजे खूप काही सांगून जातं.
खरं आहे. हा जो भावनिक परिणाम आहे ना, हेच देसाईंच्या लेखनाचं खूप मोठं यश आहे. इथे फक्त लिखाणाचं कौशल्य नाहीये, तर एका महान व्यक्तिमत्वाला मानवी पातळीवर समजून घेण्याचा आणि वाचकाला त्या अनुभवाशी जोडून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न दिसतो. जेव्हा आपण एखाद्या पात्राच्या सुखदुःखांशी, त्याच्या संघर्षांशी जोडले जातो, तेव्हाच असा परिणाम साधता येतो, नाही का?
बरोबर. आता जरा कादंबरीतील मुख्य विषयांकडे वळूया. सर्वात महत्त्वाचा विषय जो वारंवार चर्चिला जातो तो म्हणजे एका दंतकथेचा मानवीकरण. शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक ठराविक प्रतिमा उभी राहते. देसाईंनी या प्रतिमेला कसं हाताळलं आहे, इथेच या कादंबरीचं वेगळेपण दिसतं असं म्हटलं जातं. काय वाटतं?
हो, हे अगदी खरं आहे. देसाईंनी महाराजांचे अनेक पैलू उलगडून दाखवले आहेत. ते अत्यंत धार्मिक आहेत, पण त्याचबरोबर कमालीचे व्यवहारी आणि धोरणीसुद्धा आहेत.
ते प्रजेसाठी खूप कणवाळू आहेत, पण शत्रूंसाठी तेवढेच कठोर आहेत. ते एक कुशल संघटक आहेत, पण त्याचवेळी ते एक प्रेमळ पुत्र, पती आणि पिताही आहेत. त्यांच्यात दूरदृष्टी आहे, पण त्यांना वास्तवाचंही अचूक भान आहे. हे जे द्वंद्व आहे किंवा हे जे वेगवेगळे पैलू आहेत, ते देसाईंनी खूप प्रभावीपणे मांडली आहेत.
म्हणजे महाराज केवळ एक पराक्रमी योद्धा किंवा फक्त राजा नाहीत, तर एक संपूर्ण माणूस म्हणून आपल्यासमोर येतात. त्यांच्या मनातल्या शंका, त्यांचे भावनिक क्षण, त्यांचे नैतिक प्रश्न, हे सगळं वाचकाला त्यांच्या अधिक जवळ घेऊन जातं. एका स्रोतामध्ये असंही म्हटलंय की हेच चित्रण अनेक वाचकांना महाराजांबद्दलच्या ज्या पारंपरिक थोड्याशा साचेबद्ध कल्पना असतात त्यातून बाहेर काढायला मदत करतं.
बरोबर. आणि याच मानवी चित्रणामुळे व्यक्तिरेखांना एक विलक्षण खोली मिळते. महाराज एकाच वेळी स्वराज्याचे संस्थापक आहेत, रक्षणकर्ता आहेत, कुशल सेनानी आहेत. पण त्याचबरोबर त्यांच्या निर्णयांच्या परिणामांची चिंता करणारे, कधीकधी एकटे वाटणारे, पण तरीही आपल्या ध्येयावर ठाम विश्वास ठेवणारे व्यक्ती म्हणूनही ते दिसतात. हे जे मल्टीडायमेन्शनल चित्रण आहे ना, तेच वाचकाला विचार करायला लावतं.
आणि या चित्रणाला आणखी घटक करतो तो म्हणजे त्यांनी उभा केलेला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भ. त्या काळातली भाषा, पोशाख, सामाजिक रचना, लोकांच्या श्रद्धा समजुती यांचं चित्रण कथेला अधिक विश्वासार्हता आणि खोली देतं. एका रेडिट वाचकाने म्हणल्याप्रमाणे या कादंबरीची खरी मजा आणि खोली अनुभवायची असेल तर ती मूळ मराठीतूनच वाचायला हवी, कारण ती फक्त शिवाजी महाराजांची कथा नाही, तर त्या काळाच्या मराठी संस्कृतीचंही प्रतिबिंब आहे.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. जर आपण या सगळ्याला थोडं व्यापक संदर्भात पाहिलं तर या मानवी चित्रणाचं आणि सांस्कृतिक तपशिलांचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. अनेक वाचकांच्या प्रतिक्रिया हेच सांगतात की या कादंबरीमुळे महाराजांबद्दलच्या अनेक रूढ कल्पना म्हणजे स्टिरिओटाईप्स मोडल्या गेल्या. ते कुणी अतिमानवी शक्ती असलेले अवतारी पुरुष नव्हते, तर आपल्यासारखेच हाडामांसाचे पण असामान्य कर्तृत्व, नैतिकता आणि दूरदृष्टी असलेले नेते होते, हे वाचकांना कुठेतरी पटतं.
अगदी. जसं एका गुडरीड्स वाचकाने लिहिलंय की देसाईंनी महाराजांना देवत्वातून बाहेर काढून एका अशा व्यक्तीच्या रूपात सादर केलं आहे ज्याने प्रचंड आव्हानं स्वीकारून आपल्या बुद्धीने, धैर्याने आणि सहकाऱ्यांच्या साथीने अशक्य वाटणारं स्वराज्य प्रत्यक्षात आणलं. हे चित्रण जास्त प्रेरणादायी वाटतं, नाही का?
हो ना. आणि हे जे सांस्कृतिक तपशील आहेत ते वाचकाला केवळ माहिती देत नाहीत, तर त्याला भावनिकदृष्ट्या त्या कथेशी आणि त्या काळाशी जोडतात. जेव्हा वाचक त्या पात्रांच्या जगात स्वतःला बघायला लागतो, तेव्हा कथेचा परिणाम आणखी गडद होतो.
काही वाचकांच्या प्रतिक्रिया तर खूपच म्हणजे खूपच भावनिक आहेत. अनेकांना ही कादंबरी वाचून स्फुरण चढतं, आपल्या इतिहासाबद्दल अभिमान वाटतो. काही जण म्हणतात की ही कादंबरी म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचं एक व्यापक आणि विश्वासार्ह चित्र उभं करते, जणू काही विखुरलेल्या ऐतिहासिक घटनांना एकत्र गुंफणारा हा एक धागा आहे.
इथे एक महत्वाचा प्रश्न मनात येतो की एखाद्या साहित्यकृतीमध्ये एवढी ताकद कुठून येते की ती वाचकांच्या मनात इतक्या तीव्र भावना म्हणजे अभिमान, प्रेरणा, आपल्या मुळांशी जोडले जाण्याची भावना जागृत करू शकते? काय असेल यामागे?
याचं उत्तर कदाचित त्या प्रामाणिकपणात असावं, त्या सखोल संशोधनात आणि मानवी भावनांच्या अचूक चित्रणात असावं. जेव्हा एखादी कथा फक्त घटना सांगत नाही, तर त्या घटनांमागच्या माणसांना, त्यांच्या संघर्षांना, त्यांच्या स्वप्नांना जिवंत करते, तेव्हा ती वाचकाच्या मनाचा ठाव घेते, असं मला वाटतं.
अगदी बरोबर. ते अस्सल चित्रण, ते मानवी पैलू आणि ती सांस्कृतिक सखोलता यांचं जे मिश्रण आहे ते वाचकाच्या मनात खोलवर रुजतं. ते फक्त मनोरंजन राहत नाही, तर तो एक अनुभव बनतो जो वाचकाला समृद्ध करतो.
आता आपण या कादंबरीच्या सामर्थ्यांबरोबरच काही विचारात घेण्यासारख्या मुद्द्यांवर पण बोलूया. सामर्थ्य तर आपण बरीच पाहिली. सखोल संशोधन आहे, खिळवून ठेवणारी कथा आहे, प्रभावी व्यक्तिचित्रण आहे, भावनिक आणि वैचारिक खोली आहे आणि अर्थातच तिचं सांस्कृतिक आणि साहित्यिक महत्त्व तर आहेच.
हो, मराठी साहित्यात श्रीमान योगी एक मैलाचा दगड मानली जाते, यात काही शंकाच नाही. तिने ऐतिहासिक कादंबरी लेखनाला एक नवी दिशा दिली असं म्हणायला हरकत नाही.
पण त्याचवेळी काही व्यवहारिक मुद्दे पण आहेत ज्यांचा उल्लेख स्रोतांमध्ये येतो. पहिला म्हणजे कादंबरीचा प्रचंड मोठा आकार, सुमारे 1160 पानं आहेत. ही नक्कीच काही दिवसात वाचून संपणारी गोष्ट नाहीये. म्हणजे वाचकाकडून वेळ आणि एकाग्रता यांची अपेक्षा ही कादंबरी करते.
हा एक मुद्दा नक्कीच आहे. आजच्या धावपळीच्या जगात एवढा वेळ काढणं कदाचित अनेकांना जड जाऊ शकतं. पण दुसरीकडे बघितलं तर अनेक वाचक हा विस्तारच तिची ताकद मानतात, कारण त्यामुळे देसाईंना व्यक्तिरेखा आणि घटना इतक्या तपशीलदारपणे उलगडता आल्या आहेत.
हां, बरोबर. दुसरा मुद्दा जो ऐतिहासिक कादंबऱ्यांच्या बाबतीत नेहमीच चर्चेला येतो तो म्हणजे सत्य आणि कल्पित यांचं मिश्रण. ही कादंबरी इतिहासावर आधारित असली तरी शेवटी ती एक साहित्यकृती आहे, त्यामुळे त्यात काही काल्पनिक प्रसंग किंवा संवाद असणारच.
बरोबर. ऐतिहासिक कादंबरी लिहिणाऱ्या लेखकासमोर हे एक मोठं आव्हान असतं की कथेला रंजक बनवताना ऐतिहासिक सत्याशी किती प्रामाणिक राहायचं आणि कुठे कल्पनेचा आधार घ्यायचा. स्रोतांमधल्या विश्लेषणांनुसार देसाईंनी हा समतोल साधण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्यांनी मुख्य ऐतिहासिक घटना आणि व्यक्तिरेखांच्या बाबतीत अचूकता राखलेली दिसते, पण पात्रांच्या अंतरंगात डोकावण्यासाठी, त्यांच्यातले नातेसंबंध रंगवण्यासाठी कल्पनेचा वापर केला आहे, जो मला वाटतं अपरिहार्य असतो.
म्हणजे ऐतिहासिक चौकट अगदी पक्की ठेवून त्यात मानवी भावनांचे आणि नाट्याचे रंग भरण्याचं काम देसाईंनी केलं आहे असं म्हणता येईल.
अगदी. आणि हे करताना त्यांनी कुठेही इतिहासाचा विपर्यास केलेला नाहीये असं बहुतेक अभ्यासकांचं आणि वाचकांचं मत दिसतं.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? श्रीमान योगी ही केवळ एका राजाची गोष्ट नाही, ती एका सामान्य माणसातून असामान्य नेता कसा घडतो, स्वराज्य नावाचं एक महान स्वप्न कसं पाहिलं जातं आणि ते प्रत्यक्षात आणण्यासाठी कसा अविश्वसनीय संघर्ष केला जातो याची कहाणी आहे.
निश्चितच. रणजित देसाई यांनी इतिहास, तत्वज्ञान, राजकारण आणि मानवी भावना यांचा एक असा विलक्षण पट विणला आहे, जो वाचकाला खिळवून ठेवतो आणि विचार करायला लावतो. त्यांनी एका कालातीत व्यक्तिमत्वाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या सर्व मानवी पैलूंसकट जिवंत केलं आहे.
म्हणूनच उपलब्ध स्रोतांमधल्या प्रतिक्रिया आणि विश्लेषणाच्या आधारावर बघितलं तर या कादंबरीला 5पैकी 5 स्टार्स देणं अगदी योग्य ठरेल. जे वाचक एका सखोल, प्रेरणादायी आणि मानवी कथेचा शोधात आहेत, ज्यांना आपल्या इतिहासाकडे एका नव्या दृष्टीने पाहायचं आहे, त्यांच्यासाठी श्रीमान योगी ही एक मस्ट रीड, अत्यावश्यक अशी कलाकृती आहे.
आणि समारोप करताना श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतो. आपण अनेकदा ऐतिहासिक महापुरुषांना देवत्व बहाल करतो, नाही का? त्यांना चुकांपासून आणि मानवी भावनांपासून जणू काही दूर ठेवतो. पण श्रीमान योगी आपल्याला विचार करायला लावते की एखाद्या व्यक्तीला त्याच्या सर्व मानवी गुणावगुणांसहित, त्याच्या शंका, त्याच्या मर्यादा, त्याचे नैतिक संघर्ष या सकट समजून घेणं हे इतिहासाला आणि त्या व्यक्तीच्या महानतेला अधिक खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी किती महत्वाचं आहे. देवत्व नाकारून माणूस म्हणून त्यांचं मोठेपण स्वीकारण्यातच कदाचित जास्त आव्हान आहे आणि जास्त शिकवण पण आहे. हा विचार नक्कीच करण्यासारखा नाही का?
खूपच मार्मिक विचार आहे आणि याच विचारासोबत आपण आजची ही सखोल चर्चा इथेच थांबूया.